नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. अखेर कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी ब्रेकिंग न्यूज. मार्गदर्शक सूचना आल्याशिवाय हे काम करू नका. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. कर्मचाऱ्यांसाठी दिला इशारा, निर्णय निर्गमित झाल्याशिवाय हे काम करू नये, अशा सूचना सर्व कर्मचाऱ्यांसाठी संघटनेच्या वतीने देण्यात आल्या आहे. चल तर चला पाहूया संदर्भात बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. सुधारित पेन्शन योजनेच्या मार्गदर्शक सूचना आल्याशिवाय विकल्प भरू नये, असे महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे अकोला येथे झाले झालेल्या सविचार सभेत पदाधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांना सूचित केले आहे. सन दोन हजार पाच नंतर एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन प्रणाली यासाठी राज्य सरकारची सुधारित पेन्शन योजना किंवा केंद्र सरकारची एकीकृत पेन्शन योजना यापैकी एका पेन्शन योजने योजना स्वीकारण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. परंतु दोन्ही पेन्शन योजनामध्ये कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनाप्रमाणे लाभ मिळत नसल्याने कर्मचाऱ्यांकडून सदर पेन्शन योजनेस विरोध होत आहे. केंद्र सरकारची युपीएस व राज्य शासनाने लागू केलेली जीपीएस पेन्शन प्रणाली यापैकी एकाही पेन्शनची निवड करण्याचा विकल्प हा दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत देण्यात आली आहे. परंतु राज्य महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे नुकतेच अकोला येथे झालेल्या राज्य कार्यकारिणी विचार सभेत संघटनेचे पदाधिकारी संजय सोनार कळवाडीकर यांनी कर्मचाऱ्यांना संबोधित करताना सांगितले की जीपीएस पेन्शन योजनेच्या मार्गदर्शक सूचना निर्गमित झाल्याशिवाय कुठल्याही प्रकारचा विकल्प फॉर्म भरू नयेत, असे नमूद करण्यात आले. याशिवाय विकल्प फॉर्म भरून भरून घेण्यासाठी किंवा भरण्यासाठी मुदत वाढ करता संघटनेच्या वतीने पाठपुरावा करण्यात येईल. यामुळे विकल्प नमुना भरण्याची कोणतीही घाई करू नये. असे विकल्प जर आपण भरले तर एन पी एस योजना आपल्यावर लागू केली जाईल किंवा एक नवीनच योजना आपल्यावर लागू केली जाईल, असे आवाहन संघटनेच्या पदाधिकारी यांनी केले. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्यासाठी माहितीस्तव सादर केला आहे. धन्यवाद.